नमस्कार मंडळी, आज आपण बनवूया अंकुरित मूग आणि अंकुरित तुरीचे भन्नाट फुनके किंवा भेंडके. अंकुरित तूर अर्धी वाटी घेतली, अंकुरित मूग एक वाटी घेतले. यामध्ये आपल्या आवडीनुसार 2 किंवा 3 हिरव्या मिरच्या घालायच्या आणि 3 किंवा 4 लसूण पाकळ्या घालायच्या आणि हे मूग आणि तूर पाणी न घालता बारीक वाटून घ्यायचं. यात जर पाणी घातलं तर हे खूपच पातळ होतं, यामुळे यात पाणी घालायचं नाही. या बारीक वाटलेल्या मिश्रणामध्ये बारीक चिरलेला एक कांदा, मीठ, जिरं, हळद, धनेपूड घालायची आणि हे मिश्रण छान एकजीव करायचं. हे मिश्रण जर थोडंसं पातळ वाटलं तर यात आपण बेसन पीठ थोडंसं ॲड करून हे मिश्रण छान मिक्स करून घ्यायचं आणि याचे हातावर छान छोटे छोटे मुठे किंवा भेंडके तयार करून चाळणीवर तेलाचा हात लावून यावर वाफवायला ठेवायचे. भेंडके वाफवण्यासाठी मी पाणी गरम करायला कढईत ठेवलेलं आहे, त्यावर भेंडके वाफवायला ठेवले आणि झाकण ठेवून आपल्याला हे 25-30 मिनटं वाफवून घ्यायचे आहेत. तोपर्यंत मी कढी तयार केली. ही कढी खूप स्पेशल आहे. ही कढी ताक आणि दही विरहित केलेली आहे, म्हणजेच यात ताक दही न घालता ही कढी तयार केली. ही कढी कशी तयार केली याची रेसिपी उद्याच्या भागामध्ये आपण बघणार आहोत. फुनके तयार झाले म्हणजे हाताला कडक लागतात आणि यात चाकू घातला असता तो क्लीन बाहेर निघतो. किंचित गार झाल्यानंतर आपण हे भेंडके काढून घेतले आणि याचे आपण उभे काप करून शॅलो फ्रायसुद्धा करू शकतो, ते सुद्धा खूप भन्नाट लागतात. याच्याच आपण वड्या तयार करून त्या तेलातसुद्धा तळू शकतो, त्या पण खूपच सुंदर लागतात. बघा, मी तव्यावर असे याच्या वड्या तळून घेत आहे. तळण्यापेक्षा मला शॅलो फ्राय केलेले जास्त आवडतात. बघा, खूप सुंदर चवीचे आपले फुनके किंवा मुठे किंवा भेंडके कढीसोबत खायला तयार आहेत. यावर तेल घेऊन कुस्करून भेंडके खाल्ले जातात. याचे काप आपण टोमॅटो सॉससोबतसुद्धा खाऊ शकतो. तुम्हीसुद्धा करून बघा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Bye bye.